महिला जिल्हाध्यक्षा, महिला कार्याध्यक्षा, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष विनोद भाऊ.
हिंगणघाट बाजार समितीचे सन्माननीय सभापती सन्माननीय सुधीरभाऊ कोठारी, आजच्या या बैठकीला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माझे सहकारी आशिषभाऊ ठाकरे. आज हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक तसेच नवा मतदार सदस्य नोंदणी मोहिमेची सुरुवात आज हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे विधानसभा अध्यक्ष दिनेशजी गुजरकर तसेच हिंगणघाट तालुक्याचे तालुका अध्यक्ष मोरेश्वरजी शेंडे, समुद्रपूरचे तालुका अध्यक्ष विनोदजी हिवंज आणि या हिंगणघाट मतदारक्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व जिल्ह्याचे, तालुक्याचे, जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व सन्माननीय पदाधिकारी आज या मीटिंगला उपस्थित होते आणि या मीटिंगच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो की पंचायत समिती, या सर्व निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही जोमाने काम करेल आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधून जास्तीत जास्त सदस्य आपण निवडून आणू याची सुरुवात या माध्यमातून केल्या जात आहे.